गावची ग्रामपंचायत तुमच्या सातपैकी चार लोक तुमच्या त्याच्या पुतळीतले त्या मुक्ती करता नगरध्यक्ष तुमचा होत नाही काय गोष्टी करताय फक्त मी मी बी केलं हे धरण केलं तो रस्ता बिन केला हे मी म्हणलं हे धाड बिना लावलं अरे मी न काय बोधडले महिना महिन्यावर प्याले पाणी पडत आपल्या मात्र सगळं बोंब पडत नाही मी ना धरणं बांधले म्हणे तिकडे का गेला गेलं तिकडे काय नाही केलं त्या बोनवडची अवस्था बघा का काय बारामध्ये तू बारावाडा पाणी जातो फक्त इथे इतकी वाईट अवस्था आहे आपल्या सगळ्यात बळावत जाऊन बघा काय परिस्थिती आहे म्हणा आणि तुम्ही इकडे काय सांगताय आता मी इकडे येतो एक भाषण करीन अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन अ मुक्कामीच राहा असं नाही हो आमच्याकडे दूध होता म्हणजे मयामुळे बँका मायामुळे अरे म्हणतात पार्टीमुळे आम्ही मदत केली आम्ही सोबत आहे नाही नाही फक्त मी फक्त मी आता पार्टीतून गेले आता कुठे राहिलं मी काही नाही मंगेद तिकडे मुखत्यार करायला पाठवलं आमच्या मतदा महिने कोण केल्या चॉईस मतच पडल्या काहीतरी राहिलं बँकेमध्ये काही नाही विधानसभेला आमच्या रोडी ते पडल्या काय राहिलं त्याच्यामुळे ज्याचा अहम चढतो ना गर्व चढतो ना माझ्यामुळे माझ्यामुळे फक्त मी फक्त मी कसं होतं गर्वहरण त्या पण त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून इथे पप्पा करू नका हा तामेड लोक आहे तिकडे तुमची डाळ शिजत नाही इथे काय डाळ शिजत आहे तिकडचं पाणीच वेगळं आहे आणि तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी तुम्ही काय कामं केले मी काय कामं केले माझ्या का, मतदार सांगत काय तुझ्या मतदार सांगत काय राज्यात तू काय केलं मंत्री असताना मी काय केलं तुमचे कारण आम्ही सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे जेलमध्ये जावं लागलं बिचारा विनाकारण त्याचं जावंही दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला काय काय केलं आपण आमचं काय आहे सांग आमच्याबरोबर काहीच नाहीये त्या पुढलं काय झालं तिकडे काय झालं एकोणीसशे शहाण्णव मध्ये म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी तरी काय झालं तुम्ही मार्ग जाता दारुशा बाटल्या घेऊन गेला खोकत फेट होता खंबा आजार होता बाई नाचत होती अरे <laughs> तुम्ही मला तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं पण आता विश्वास तरी माझ्याकडे जायचा दारू पितो म्हणून मला कळत नाही मग त्यांनाही माहित आहे त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे शंभरचा म्हटलं श्री चाटून तर पाय म्हटलं चाटा तुम्ही चाटा म्हटलं पटेल काही गोष्ट तो खोटा का बोलता आणि प्रत्येक वेळेला आला झालं कि तेच आलं किंवा कितीच आलं किती कित्येच काय बोलतोय पण फालतू सारखं हा सारखं बोला ना काही काय पाच सारखं बोलतोय हा किती खालच्या थराला जाऊन आपण पण बोलतोय किती अस्लील बोलतोय महिला बघतायत टी व्ही बायका बघतायत कोरोना लोक बघताय आणि म्हणून मी परवा सांगितलंय एकदा नार्कोटेस्ट कर चाल नार्कोटेस्ट अशी माहिती का, का तुम्हाला ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो खोटं बोलणारच नाही आणि पण त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा खरं पूर्ण खरायचं खोटं आहे विचारावर त्याला बोलतो तर खोटं बोलतोच नाही माणूस मी मी भी हो गा अरे म्हटलं मला बी द्या मला विचारायला पडता पुढे काय झालं म्हणून मला विचारा त्याला नका विचार मला बी विचारा ऐका तयार माय आपल्या शिडी माय करतो या सी डी तुझ्याकडे कोणती म्हणून ह्या मोबाईलमध्ये गायब झाली गायब झाली अरे म्हटलं बाबा तू या दोन ते असेल तो देऊ देऊ ठेवला कर रोज पूजा करता ढक्याल काय बोलतोय आपण काय करतोय आपलं वय काय आपली सोय काय पण रोज ते